श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 31 मे. आजचे बोधवचन. देहाहून व मनाहून आपण निराळे आहोत, म्हणून नाम घेत तसे वेगळे राहण्याचा प्रयत्न करावा. जे कशानेही साधले नाही ते नामाने साधेल. श्रीराम. आपलं रामनाम देह सुखासाठी असते, त्यामुळे आपल्या साधनेचे फळही देहसुखापलीकडे असलेल्या विदेही परमसुखाकडे जात नाही. जास्तीत जास्त स्वर्गसुखाकडे मजल मारली जाते, पण स्वर्गसुखही अक्षय सुख नाही. त्यामुळे क्षीणे पुण्ये मर्त्यलोकम विशंती अशी आपली अवस्था होते. श्रीकृष्ण भगवान सांगतात की सहस्त्रावधी मनुष्यातून अक्षय सुखासाठी एखादाच प्रयत्न करतो आणि त्यापैकी एखाद्यालाच माझे खरे स्वरूप समजते. असा ज्ञानीसुद्धा अनेक जन्मांच्या अंती मला येऊन मिळतो. कारण वासुदेवः सर्वमिदं स महात्मा स दुर्लभः. सर्व जगत वासुदेवमय आहे हे सत्य ज्ञान आहे. साधनेचे ते एकमेव ध्येय आहे. देहसुखासाठीची Sadhana देहसुखाला खतपाणी घालते, वासुदेव दूरच राहतो. म्हणून देहाहून व मनाहून आपण निराळे आहोत हे ध्यानी ठेवून नाम घेत तसे वेगळे राहण्याचा प्रयत्न करावा. आपण देह आणि मन नसून आपण भगवंताचे अंश आहोत. त्या अंशाला भगवंत भेटीची उत्कट तळमळ सदैव लागलेली आहे. तो श्वासागणिक सोहम सोहम असे म्हणत आहे. भगवंत भेटीनेच त्याला परमसुखाची प्राप्ती होणार आहे. हे ध्येय साध्य करण्यासाठी देह आणि मन हे उत्कृष्ट साधन आहे. पण आपण साधनालाच साध्य मानून त्याची जन्मभर काळजी घेतो.
मृत्यूनंतर त्या साधनाची माती होते. जीव नंतर दुसऱ्या साधनात म्हणजे देहात अडकतो. हे चक्र थांबायला हवं. साधन सुस्थितीत ठेवायलाच हवं. ते गंजायला नको, बिघडायला नको, मोडायलाही नको. त्या साधनाची शक्ती, बुद्धी, धृती, स्मृती इत्यादी कार्यक्षमच हवी. शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम प्रतीचे हवे. श्री समर्थांनी मानवी देहाला घबाड म्हटलं आहे आणि मनालाही बोध केला आहे. देह व मन यांच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. म्हणजे त्यांच्या मदतीने याची देही याची डोळा, भगवंत भेटीचा सोहळा देहाला व मनाला अनुभवता येईल. भगवंत भेटीसाठी प्रयत्न करणारे देह आणि मन आणि भगवंत भेटीचा सुख सोहळा अनुभवणारे पण देह आणि मनच होत. देह आणि मन यांच्या नैसर्गिक मर्यादा ध्यानात ठेवून Sadhana करायला हवी. निसर्ग नियमाप्रमाणे भूक, व्याधी आणि मृत्यू या तीन प्रमुख मर्यादा देहाला आहेत. नीट विचार केला तर त्या आवश्यक आहेत. भुकेसाठी मानवाला कर्म करायला हवे. कर्माने सृष्टीचक्र चालते. कर्म हा विश्वाचा प्राणवायू आहे. युक्ताहार विहाराने देहाचे आरोग्य राखता येते. शिस्तबद्ध आयुष्याने Sadhana योग्य प्रकारे चालण्यास देहाची साथ मिळते. मनाचे आरोग्य सांभाळण्यासाठी आसुरी विकारांची हकालपट्टी आणि दैवी गुणांचा अंगीकार हवा. त्याने चित्तशुद्धी होईल, मनाची एकाग्रता वाढेल, संकल्प विकल्प मावळतील. Sound mind in a sound body. शरीर आणि मन एकमेकांना पूरक होतील. तिसरी गोष्ट मृत्यू. निसर्गचक्रासाठी तोही हवाच. त्याची भीती कशाला? जुनी पाने गळल्याशिवाय नवी पालवी कशी येणार? फक्त त्या मरणाचं स्मरण असावं की जे आपल्या साधनेला शक्ती व गती देईल. श्रीकृष्णाने अर्जुनाला गीता सांगितली.
चार वेदांचे सार सांगितले. त्या गीतेचं सार म्हणजे माम अनुस्मर युद्धश्च, माझं स्मरण कर आणि युद्ध कर. namsmaran करीत युद्ध कर. काही न करता नुसतं namsmaran नको. शेवटी हे सगळं शब्दांनी सांगणं अशक्य असं खुद्द देवालाच वाटलं, म्हणून अर्जुनाला आलिंगन दिले. हृदया हृदय एक जाले, ये हृदयीचे ते हृदयी घातले. इथे शब्दांचे कामच संपले. आपल्याला असं आलिंगन कोण देणार? आपण एकच लक्षात ठेवायचं की मी देहाहून व मनाहून निराळा आहे. या भावनेनं नाम घेतलं तर सर्व साधेल. एकनाथ स्वामी म्हणतात, नाम जनार्दन, रूप जनार्दन, ज्ञान जनार्दन सर्व मज. श्रीहरीच्या देहाची मिठी नसली तरी त्याच्या नामाची मिठी आपल्या ओठी पडली तर अर्जुनाचे भाग्य आपल्याही वाटेला येईल. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.